लहान मुलांच्या साक्षीची परखड चिकित्सा आवश्यक असल्याचं मत नोंदवत एका विवाहितेच्या मृत्यूप्रकरणी सासू, पती आणि दोन धीरांची अतिरिक्त सत्र न्यायाधीशांनी निर्दोष मुक्तता केली आहे.
लहान मुलांना सहजपणे पढवता येऊ शकतं, त्यामुळं फौजदारी खटल्यात लहान मुलांच्या साक्षीवर विश्वास ठेवण्याच्या आधी त्यांच्या साक्षीची परखड तपासणी, चिकित्सा आवश्यक असते असं मत व्यक्त करून दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका विवाहितेच्या मृत्यूप्रकरणी नवरा, सासू आणि दोन दीर यांची अतिरिक्त सत्र न्यायाधीश संगीता शिंदे यांनी निर्दोष मुक्तता केली. चारित्र्याच्या संशयावरून विवाहितेचा नवरा, सासू आणि दोन दीर यांनी छळ केला आणि विवाहितेला त्या चौघांनी तीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी मारहाण केली आणि त्यामुळं त्या विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली. या आरोपावरून चौघांविरुद्ध खटला दाखल करण्यात आला होता. या खटल्यात आरोपींतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Vikas Mothe, advocate Pranit Jadhav, advocate Shrihari Kurapati, advocate Virbhadra Dasi, advocate Kumar Ughade यांनी काम पाहिलं.